सुप्रभात, गुड मॉर्निंग. मी प्राजक्ता तांडेल, तुम्ही पाहताय न्यूज एटीन लोकमत. सकाळच्या पहिल्या बातमीपत्रामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. बातमीपत्राच्या सुरुवातीला एक मोठी बातमी आहे. गणेशोत्सवाकरता मोठ्या प्रमाणात मुंबई, ठाणे आणि कल्याण तसंच डोंबिवली शहरातून मोठ्या प्रमाणात कोकणवासीय कोकणात निघालेले आहेत आणि दिवा रेल्वे स्थानकातून दिवा सावंतवाडी, दिवा चिपळूण, दिवा खेड अशा गाड्या सोडल्या जातात. या गाड्यांना कोकणवासीय मोठ्या प्रमाणात गर्दी करतात. गाडी पकडण्यासाठी दहा ते बारा तास आधी येऊन नागरिक प्रतीक्षा करतायत आणि यातही कोकणवासियांना मोठ्या गैरसोयींचा सामना करावा लागतोय. तर यंदा रेल्वे प्रशासनानं कोकणाकरता तीनशे पन्नास पेक्षा जास्त गाड्या सोडलेल्या आहेत. काही रोज तर काही साप्ताहिक या गाड्या सोडल्या जात आहेत. त्यामुळे दिवा रेल्वे स्थानकावर गेल्या वर्षीच्या तुलनेत गर्दी कमी दिसलेली आहे.
गणेशोत्सवाकरता कोकणवासीय निघालेले आहेत. मी दिव्याला आहे. दिवा रेल्वे स्थानकावरती सावंतवाडी ट्रेन जी आहे, दिवा सावंतवाडी ट्रेन जी आहे, या ट्रेनला जर आपण पाहिलं तर गर्दी आहे. रात्री ही ट्रेन आली होती. या रात्रीपासूनच या ट्रेनमध्ये बसून अनेक प्रवाशांनी जे आहे तिथं त्यांची जागा पकडली होती. आजचा खरं पाहायला गेलं तर तसा दिवस त्यांच्या गावी जाऊन त्यांना झटकीपट बाप्पाची त्या ठिकाणी आगमनाची तयारी करावी लागणार आहे किंवा घरच्यांनी तयारी केली असेल तर त्यामध्ये जाऊन सामील व्हावं लागणार आहे. कारण का एक दिवस आधी गणपती बाप्पा आणतात, त्यानंतर त्याची आरास तयार करतात आणि तिथून पुढं सगळा सण सुरू होतो. पण रेल्वेची सेवा असेल किंवा बस सेवा असेल, हे सगळं जाण्याकरता अनेकदा वेगवेगळ्या अडचणींना सामोरं जावं लागतं. आता ही ट्रेन जी आहे ती विचारू, <clears throat> दादा किती वाजता ट्रेन आली? काल किती वाजता ट्रेन आली?
काय माहीत नाही, मी लेट आलो होतो, लेट आलो होतो.
दादा किती वाजता ट्रेन आली?
किती वाजता आली हो? का- कालची ना, कालची साडेआठ वाजता.
ही ही रात्री साडेआठ वाजता आली.
हा.
दादा किती वाजता ट्रेन आली?
साडेआठ वाजता.
रात्री.
हां, रात्रीपासून बसलो.
मग तुम्ही रात्रीपासून बसलाय? नक्कीच, म्हणजे ज्या पद्धतीनं हे सगळे प्रवासी आहेत, आपण यांच्याशी बोलतोय, पण खरं तर रात्री साडेआठ वाजल्यापासून हे सगळे प्रवासी चाललेले आहेत. गाडी इथं उभी आहे आणि त्या गाडीमध्ये आपल्याला जागा कशी मिळावी याकरता प्रवाशांनी रात्रीच येऊन इथं रांग लावल्या होत्या आणि त्यानंतर प्रवासी जे आहेत हे त्यांच्या गाडीमध्ये चढलेत आणि नंतर पुढे जाऊन जे आहे ते प्रयत्न करतील. अनेक इथं तरुण मंडळी आहेत ती गावाला चाललेली आहेत गणेशोत्सवाकरता. मित्र, गावाला चाललाय?
हो हो, बोला.
ट्रेन कधी पकडली तू?
मी आत्ता साडे साडेपाचला.
साडेपाच. ट्रेन कधी आली होती?
ट्रेन रात्री झालेली होती.
बऱ्याच लोकांनी रात्री रांग लावून ट्रेन पकडलेली आहे.
हा, पकडलेली.
दरवर्षीची कसरत आहे.
दरवर्षी प्रत्येक वर्षाची तीच कसरत आहे.
हा, दरवर्षी दरवर्षीचे.
कसे काय तुमचं म्हणजे या ट्रेनमध्ये यावं किंवा ट्रेनला जागा मिळावी म्हणून कशी नियोजन असतं?
तिथं आता सर्व लाईन लावतात जागासाठी, अ, येऊन उभे राहतात, मग नंतर जागा पकडतात. तर सकाळी मग भीड असलं काय भेटत नाही आतमध्ये चढायला.
म्हणजे जवळपास बारा तास या ट्रेनमध्ये तुम्ही रांग लावून उभं राहता किंवा या ट्रेनची वाट पाहता बारा तास, आणि त्यांना बारा तासानंतर पण बसायला जागा मिळत नाही.
बसायला तर नाही, मी तर आता पंधरा मिनिटं अगोदर आलो. पण जे बाहेरचे येतील रात्र रात्रभर, म्हणजे रात्री बारा वाजता.
तर आपण पाहतोय गणेशोत्सवाकरता मोठ्या प्रमाणात मुंबई, ठाणे असेल किंवा कल्याण डोंबिवली या शहरातून कोकणवासीय कोकणात जाण्यासाठी निघालेले आहेत. दिवा रेल्वे स्थानकातून दिवा सावंतवाडी, दिवा चिपळूण आणि दिवा खेड अशा गाड्या सोडल्या जातात आणि या गाड्यांना कोकणवासीय मोठ्या प्रमाणात गर्दी करत असतात. तर या गाड्या पकडण्यासाठी दहा ते बारा तास आधी येऊन नागरिक प्रतीक्षा करतायत. आणि आता सकाळचे सात वाजलेले आहेत आणि आत्ता नेमकी दिवा रेल्वे स्थानकावर काय परिस्थिती आहे त्या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अजित मांढरे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत.
दिवा रेल्वे स्थानकावरून दिवा सावंतवाडी ही गाडी पकडण्याकरता रात्रीपासून ज्या कोकणवासियांनी रांग लावले होते किंवा फिल्डिंग लावली होती त्यांची ट्रेन निघाली, पण आता दिवा रेल्वे स्थानकावरती ही चिपळूण दिवा चिपळूण लोको ट्रेन जी आहे ती ट्रेन आलेली आहे आणि ही ट्रेन येतानाच इथं पाय ठेवायला जागा नव्हती. मोठ्या प्रमाणात लोकांनी जी आहे ती गर्दी केली होती आणि जशी ट्रेन येते धावत्या लोकलमध्ये हे धावत्या ह्या रेल्वे गाडीमध्ये हे सगळे कोकणवासी जे आहेत ते चढलेले आहेत आणि आत इथंच घरून कंटिन्यू दिवा चिपळूण ही गाडी आहे. गाडी जेव्हा आली रेल्वे स्थानकावरती धावत्या ट्रेनमध्ये गाडी धावत्या ट्रेनमध्ये लोक जी आहेत त्यांनी ट्रेन पकडली. अगदी लहान बाळांना घेऊन या ट्रेनमध्ये चढलेले आहेत. गाडीमध्ये बसायला जागा मिळते की नाही किंवा गाडीमध्ये आतमध्ये शिरायला मिळते का इथपासून सुरुवात आहे. तर इथे पाहिलं तर इथंच गर्दी आपल्याला पाहायला मिळते की दरवाजावर एवढी गर्दी आहे आणि बऱ्याच लोकांना जागा नाही मिळाल्यामुळे त्यांनी बाहेरच आपलं बसस्थान मांडलेलं आहे. आता कुठल्या गाडीने जायचं किंवा कसं जायचं हे त्यांना कल्पना नाही किंवा ते ठरवतील. दादा, तुम्ही ट्रेन पकडली, चालू ट्रेन पकडली तुम्ही?
चालू नाही पकडली, थांबल्यावर पकडली. अं, पण काय गर्दी किती आहे, गाड्या जास्त सोडायला पाहिजे होत्या. गणपती सीझन कोकणात म्हणजे गणपती सीझन जास्त महत्त्वाचं असतं. अं, काय गाड्या अशा पाठोपाठ सोडल्या पाहिजे होत्या.
मावशी, जागा नाही मिळाली
नाही मिळाले जागा नाही मिळाली.
या
अर्धी लाईन आतमध्ये, अर्धी माणसं आतमध्ये आहेत. विस्कळीत झालं सगळं.
बाबा, जिथे जागा मिळते तिथे थांबणं गरजेचं आहे ना. हे अशा पद्धतीनं कोकणवासींची एक वेगळी कसरत असते की अर्धी लोक इकडे अर्धी लोक तिकडे, त्यांना शोधण्यामध्येच बराच वेळ जातो आणि बरेच लोक जी आहेत मग यामुळे बाहेर जातात. हे बघा, आता जागा आतमध्ये मिळाली होती पण यांची लोक जी आहेत आता का बाहेर आला?
नाही, आता उतरायचं आम्हाला. मी सोडायला आलो होतो मित्राला.
मित्र सोडायला आला होता, मिळाली जागा त्याला?
हा. हो, भेटले भेटले, धावताना भेटले, धावत धावत पकडली.
चालत ट्रेन, धावती ट्रेन पकडली.
खूप गर्दी आहे.
पण वाटत नाही की जीवघेणा प्रवास आहे हा?
आहे तर जीव घेणा प्रवास आहेच आता काय, पण शेवटी काय बोलतात ना, कोकणी माणसाला एक ज- गावाला जायची ओढ असते, त्यामुळे त्याला काय आता प्रवासाची काय एवढं हे वाटत नाही.
आता सवय झाली अशा प्रवासाची.
हो, सवय झाले, सवय झाले.
आतमध्ये शिरायला जागा नाही आता.
हो, शिरायला तुम्ही तुम्ही तर बघतात कशी आहेत बघा.
मित्राला सोडायला गेला पण तुला बाहेर पडताना किती कसरत करावी लागली?
खूप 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 म्हणजे अक्षरशः एकदम लोकांना आता बसायला पण उ- उभं राहायला पण जागा नाही, एवढी गर्दी आहे.
मित्रा किती गर्दी आतमध्ये?
भरपूर गर्दी आहे आतमध्ये.
मग कसे काय मित्रा तू बाहेर का आलास? ये दादा,
काय एंट्रन्स झाले, काय झालं?
तर किती गर्दी आतमध्ये? गर्दी कशी आहे गर्दी?
गर्दी भरपूर गर्दी आहे. आम्हाला उभं पण राहायला लागतं. सकाळी चार वाजता येऊन इकडे त्या गाडी सोडली आणि नंतर ह्या गाडीला आम्ही इकडे बाहेर आले.
म्हणजे सावंतवाडी गाडी जी आहे त्या गाडीला यांनी येण्याचा ते जाण्याचा प्रयत्न केला जागा मिळेल म्हणून, पण ती जागा मिळाली नाही.
त्याच्यात जागा भेटलेली नाही. चार वाजता आलेलो त्या गाडीसाठी, जागा भेटली नाही. मग त्याच्यातून निघाला मी इकडे लाईनला उभा राहिलेले.
गर्दी आपण दाखवण्याचा प्रयत्न करूया. आतमध्ये आल्यानंतर इथं बसण्याचा जागा जिथे मिळेल तिथे बसण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे इथं हे बघा, इथं आपण जर पाहिलं असेल तर मधल्या पॅसेजमध्ये कुठे जागा नाही मिळाल्यामुळे या मधल्या पॅसेजमध्येच कोकणवासी जे आहेत ते बसलेले, त्यांनी बसणं मांडलंय. दादा, दरवर्षी हीच परिस्थिती असते.
दरवर्षी अजूनपर्यंत आम्ही आता म- दहा पंधरा वर्ष प्रवास करतोय, अजूनपर्यंत परिस्थिती काय बिघडलेली नाही, तशी आहे तशीच आहे अजूनपर्यंत. ही प्रगती कधी बदलणार आम्हाला अजून समजत नाही. पहिली दुसरी सरकार होती, आता मोदी सरकार आली, तरी पण तसंच आम्ही चाललोय.
ताई, कस तू किती वाजता आली ते?
मी सकाळी साडेसहाला आली.
साडेसहा वाजता आली, मग तुला जागा नाही मिळाली?
जागा नाही मिळाली.
हे बघा, इथे कोकणाचा चेडू आहे. ये ताई इकडे पुढे. तू मगाशी बघितलं एकदम ट्रेनमध्ये, एकदम ट्रेन जेव्हा आली प्लॅटफॉर्मवर तेव्हा एकदम जोरात चढलीस,
हा, बघितलं.
मग सवय झाली आता याची.
हो.
पण आता इतक्या वेळ बसून कुठे जाणार?
इथे जागेवर.
इथे बसणार. इथे जा आम्हाला आतमध्ये करता शिरायला जागा नाहीये, कारण का जिथे जागा मिळते तिथे लोक जेवढे तितक्या त्याच्यापेक्षा जास्त प्रमाणात बॅगा लोकांकडे भरपूर आहेत. कारण का मुंबईत जर कोकणामध्ये गणेशोत्सवाकरता लोक जेव्हा जातात तेव्हा त्यांच्याकडून <clears throat> ज्या इथून सर्व सामान, अगदी मकरपासून सर्व सामान राहायचं.
तर गणपती.